तर गुड मॉर्निंग नाही, गुड इव्हिनिंग नाही, गुड इव्हिनिंग म्हणजे समजा आता वाजल्या रात्रीचं नऊ, नऊ वाजल्यानंतर ए फोन फोन उचल.
ए फोन उचल का? मेहंदी आहे. अरे घ्या ना लवकर फोन.
तर वाजल्या नऊ, उद्या ह साखरपुडा.
दे लवकर.
कोणचा? तिचा साखरपुडा आमचे बाईचा.
हॅलो, मी नकवली पुस मेहंदी
आता इथं नवरीची तर मेहंदी झालेली इथं सकाळचे.
पुस ना.
सकाळच्या नाही, काल
का काल काढले नाही, काल नाही का आज काढली ना? नाही
काल कडले.
काल काढले. तर नवरीची काल मेहंदी कालच काढलेली होती रात्री.
ए
तर आता कसा सगळा आवरून झालेला.
जे चल ये मोठा मेहंदी टाक.
थांब ना जरा, इजी इजी नुसती भंकस. ही बघ मेहंदी करले, तू कुच्ची करवली दाखव.
लाडकी लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण लाडाची करवडी
कडवडी नाही करवली आव मी इथे टाक ना.
करवली. तर थांब ये थांब बाबा, तिला रागाला दुसरीला तिचा पण हात दाखवून दे.
मेहंदी कौशल
दुसरीला रागाला नाही, तिला तिचा बी हात दाखवून दे.
दीदी
हे बघ दाखवू का?
ब्लॉक मध्ये याला
हे बघ मी असं तोंड टाकीन, तो दाखव तू आठवलेले ग.
नकल बुवाची बाई
ए आणि ह्या दिदीची करवली आमच्या नेहाचा साखरपुडा. तर ती पण आता बिचारी थकली, ती पण आता मेहंदी गळत काकीच्या तिच्या. हे बघा, नाही इकडे बघ नाही जरा, नाही बघ ना नेहा,
तू एक हातान बोटावर टाकू शकशील दादा.
तुला कसं वाटतंय नेहा उद्या साखरपुडा म्हणजे तुला काय वाटतंय, मनात काय वाटतंय?
तुझ्या मनान माझ्या मनान तू मेहंदी
जाम ए थांब ना जरा, तिचा उत्तर रखता ना, बोल ग. क वाटतं नेहा?
बोटावर टाक. मस्त वाटतं.
मस्त वाटतं. म्हणजे तुला असं कसं फील होतं आता उद्या तू पाटावर बसशील म्हणजे असं भीती वगैरे?
मी माझ्या बाबाला काही भीती भीती नाही.
काही भीती भीती नाही, एक स्ट्रॉंग गल. हे आमची आमची नानी मेहंदीकडे बिचार रास थकत गा गा.
तिला झोपच येत नाही.
बघला ना कसा ब्लॉग होता बाबो. इजा इजी चालले, इजा जीव चालले बोटा रंगोना.
तू टाक ना माझं सुकल तो बोट. यो बाई इथं यो यो मेहंदी
हे बघ असं इजे आता टाकाचा
हर्षला लय दिवसां बघला रे.
मिनी बी
का गो?
कुठं गेलता?
आईला इथंच ते येत होतो मी.
मला तर दिसला बी ना, आजच दिसले.
आई बघ
काल नाही बैठक होती,
दोन बनवल्यापासून आजच दिसले.
रंगला आता तुझा
काल नाही बैठक होती ना.
तो तुझा रंगल तुझा उद्या तरी डोक्याला.
तर आता उद्या साखरपुडा असल्याने उद्याचा पण आता ब्लॉग आपण थोडा सकाळपर्यंत दुपारपर्यंत ना एन जॉईन करू आणि मेन साखरपुड्याचा वेगळा जॉईन करू, बघू जसा जमल तसा.
यान लाव ना यान.
तर बघा डान्स बीन्स ठीक ठरवले.
मग माझा डान्स बाबा
तुझा डान्स इथे तुझा
माझ्या आग्र्यांची मी देखणी सकू.
इथे परिस्थिती काय नाही तर इथं चाललंय काय.
तर बऱ्यापैकी सगळा मंडप वगैरे सगळा झालेला. मी तुम्हाला दाखवणार होतो मंडप, पण कसा सरप्राईज तुम्ही बघा भाई. आग्र्यांचा साखरपुडा ना ब्रँड असतं सगळं कार्य नाही ब्रँड असतं का नाही सांग
एक नंबर.
बाई.
कारण की जास्त आगाला जातात.
हे नाही मी टाकीन नाही तुला बोलायचा कोणला
कहना क्या चाहते हैं?
कहीं ना क्या चाहते हो, समझ रहे हो?
समझ रहे हो? कितना भी खाओ भूखा ही रहता है.
ये विजय म्हणजे नाही रस्ता नाही बोलायचा.
अजीब जानवर है.
ती आमची किंजल आहे ना कशी मस्त अशी, म्हणजे तिचं असं या नसतं खाया पियाचा.
आमच्या घरात इथे इथे खोकला झाले तरी.
खोकला झाली नानीला तरी जीव चालले मेहंदीन. बिचारी नानी लय थकते, लय कामा करते, लय कामा करत.
वर
वर्म नाही तर हा वर्म, सॉरी वर्म नाही सांगता.
घेतले
घे घे यो फोन चार्जिंगला लाव.
सकाळच्या काही तिने काही खायला नाही, आता जेवायला बसले तो पण तिने ताट वरले तरी पण काही तिला जेवायला काही टाइम भेटत नाही.
अक्षयचा फोन आलता. माझे केस सांग.
वर मला दाखव.
दाखवली दाखवली
मेहंदी दाखव जरा ब्लॉक मध्ये.
नाही थांब जे ए नानी गबस म्हणा, ब्लॉग एडिट करायला लागेल मग असं टंग असं टाकायला लागतं मग. आमची मेन करवली ही बघा,
मामाची करली.
मा मानाची करवली, मानाची करवली बिचारे ग.
एंजल ये एंजल
आता जेवायला बसले सकाळच्या, आता
पावडर मध्ये
जीव चालले तरी मेहंदी करत. वर्म बारकी वर्म पोरीचा लगीन ए साखरपुडा.
पोरीचं लगीन आमचं. साखरपुडा.
ये बघा मेन मोठा वर्म, मोठा करोला.
मा मेवणा.
बाबू इकडे बघ बाबू, हायकर
टीव्ही बघतो.
बाई.
हे बघला बघला ना तुम्ही, बघला इथं बाई बघला ना. मग बोलत काल्या आता मरत,
बाई
नाही माझ्या हातावर.
सॉरी काल्या आता नाही थांब, माझं नाव काल्या.
Harsh Mhatre.
हा म्हात्रे ब्रँड. तर आता आपण डायरेक्ट उद्या सकाळी
ही आमची नया दीदीची मेहंदी.
नाही ती नाही दाखवायची, ती सरप्राईज. आता सगळ्यांना नवरीला अख्खी दाखवली तर कसा व्हायचा
धनुचा बर्थडे आज.
नाही. आयला कच्ची धनू, कच्ची का धनू? काही धनू ना बानू कोण आणतं का माहिती?
स्टेटस बिटस ठेवून वर्ष झालं आणि आता बोलते. दीदी, माझा फोटो.
कशा आमची किंजल कशी असतात
वा मस्त किंजल.
बघू का नाही तुझा हात दाखव. हे बघा मेहंदी बघा, बघा पायाची मेहंदी.
बाबा चाल जा बाबा.
उद्या अशी दिसणार ना आमची पोर. कोणी डीट लावू नका.
रेकॉर्ड तोडणार आहे रेकॉर्ड
ए हिचा हात वाकरा झाला असं असं करता करता.
रेकॉर्ड. माझी मेहंदी आहे ना. बाबा चाल जा तू बाबा.
तर आता डायरेक्ट आपण उद्या भेटू डायरेक्ट.
अय. तर गाईज आता तुम्ही बघा आमच्या मंडपाची एंट्रीच बघा तुम्ही. ही बघा एंट्री, पूर्ण मंडप आहे. भाविका तिथे उभी राहा जा. ही आमची भाविका आहे आणि तुम्हाला आता मी दाखवते, तुम्ही बघा कसं आहे.
बघा गाईज, इथं पूर्ण जेवाची आहे, जेवणाची. ही भाविका नुसती फिरते, त्यांनी चप्पल नाही घातली. आणि आता हे बघा तुम्ही, या आम्ही जरा वेगळी पद्धत केली, म्हणजे साखरपुड्याला खाली बसवतात, पण आम्ही नवरी नवऱ्याला पाटावर बसवणार आहोत, पाट म्हणजे खुर्च्यांवर बसवणार आहोत. तर आता आम्ही इकडं मंडप बघायलाच आलेलो होतो दादाच्या सोबत. आता बघू पुढं काय होतं. आणि आता आमची सगळी तिकडं त्या साईडला कामं करतायत, आम्ही दोघी इथं आलोय, ब्लॉग बनवतोय. तर आता गाईज बघा, तर आता तुम्हाला दाखवतो आमचे दादाच किती कामाचे आहेत, किती काम करतात ते. थांबा, हा कॉलेज आहे, कॉलेजच्या इकडं माणसं आहेत. ही आमची नाना. आम्ही.
हाय हॅलो नमस्कार, गुड इव्हिनिंग. तर बघू शकता माझी तयारी. तर आज आहे साखरपुडा. तुम्हाला मी सकाळचा थोडा कालच्या ब्लॉगमध्ये मी ॲड केले, तर तुम्ही बघितलं असेल डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आता मी चाललो आहे, आता वाजले सहा, थोडा लेट झाले. तर जस्ट कपडे वगैरे सगळं घालून, तर मी सकाळपासून तिकडेच होतो, तुम्हाला काही दाखवलं नाही, फक्त थोडासा फक्त डेकोरेशन दाखवला. तर ठीक आहे, तर आता मी मम्मी पण इकडे तयारी करतो, तुम्हाला मी दाखवतो, चला.
तर आता इथे नवरीची एंट्री होत आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याची तयारी एवढी भारी झाली ना, एक नंबर, खतरनाक.
सर थोड़ा उधर शिफ्ट हो, इधर आओ, पीछे से ले रहे वीडियो, शिफ्ट हो जाओ ना आप, पीछे से वीडियो ले रहे हैं।
रूपं गकार पूर्वरूपम अकार मध्यरूपम अनुस्वार शांतिरूपं बिन्दुरूपं नादसन्दासे गणपती देवतां गणपती नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्ताङ्गं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनमाविर्भूतं पुरुषात् परम्. एवं ध्यासो नित्यं योगिनं योगिनावराः. नमो राधपतये नमो गणपतये नमो प्रमदपतये.
आमच्या नानीने पहिल्यांदा केले आवरे, पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा आयुष्यात नाही स्वतःची.
लग्नाला गेलती नाही.
तुम्ही कितवी?
हा.
लगेच वळखतच नाही तर वापस चांगल्या प्रकारे घे ना, असं आडवा बिडवा नको.
चला म्या खाऊन खाऊन दमला. अरे हा, अरे आईस्क्रीमच आईस्क्रीमच. हे बघ, आ, दहावी दहावी नाही, थोडा जादा ही हो गया. पहिलीच जरा, पहिलीच पहिलीच. हे बघ, खा, जेवून जा मला जाऊ. नाही मग हागून जा, बाथरूमची सोय पण जर मध्ये.
हॅलो हॅलो, पाहुण्या माणसांनी लक्ष द्यायचे. पाहुण्या माणसांनी वधूवरांना टाळ्या वाजवून शुभाशीर्वाद द्यायचे.
हॅलो, पाहुण्या माणसांना घरमालकाकडनं आग्रहाची विनंती.
फायनली भरपूर कष्ट घेऊन यांना भेटल्या आणि बुट्टा
आम्ही दिलेत, आम्ही दिलेत, आम्ही स्वतःच दिले.
तुम्ही दिले,
अरे कष्ट केल्यावर कुठे भेटतात.
बोल.
तर आता आम्हाला जास्त कुठं भेटलेले आहेत मुलाकडची, आम्ही दिले आहेत ते पण आम्ही पळवले आहेत आणि आमची लपून ठेवली, पळवली बिलवली नाही, आम्ही दिलेत, समजलं?
बोल.
<laughs> बोलायला काही ठेवलाच नाही, बोलू का मी?
व्हिडिओसाठी कंटिन्यू करा, सेकंड टाइम फक्त फोटो.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा ना, दोन मिनिटं थांबा ना,
थोडा इकडे.
हा नको करू.
इकडे किती आहे हिसाब करा पाठीमागे.
ए बाय, ते सगळं जाऊ दे, तुमच्या गावात पन्नास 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 देतात. बाई सोन्या सोन्या, अरे बाई सोन्या, पन्नास पन्नास, पाच हजार पाच पन्नास, चल, पाच हजार पन्नास. ए सोन्या, ए सोन्याला कुठे घालवतो? सोन्या सोन्या, ए पन्नास.
हा भाऊ, ए भाऊ, असं करा ना हिसाब. प्रत्येकाला पन्नास पन्नास,
पन्नास
प्रत्येकाला पन्नास पन्नास. याला घरी पाठवा. काय हे? हे पाच हजारांची मांडवली दिली.
पाच बीच काही भेटायचं नाही. नाही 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 नाही.
नाही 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 नाही.
बायको आमची आहे ना, घे.
घ्या मंचून.
परत नाही घालणार असा म्हणतो.
ए भाऊजी परत नाही घालणार यो कपडा आता. बुटा बी नाही घालायचा भाऊजी मग आता.
अरे ते सजवून ठेवायला लागतं.
हा द्या चला.
लग्नात लग्नात जाताना आम्हाला बघायचं आहे.
नाही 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 चल चल.
लग्नात कसे जातात बघू दे यार. हा बघू.
आम्ही उचलून नेऊ, आम्ही उचलून नेऊ. अरे भाई काही सेटलमेंट करू नको, झाली आमची झाली, दिले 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 दिले. आता आई आले बुटा द्या, आई आले.
पाचशे
पाच हजार दिलं, पाच हजार. हा चला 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 बघ आई बी बोलली चल.
नाही, पाचशे रुपये दिले. अरे देवा.
थांब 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 थांब.